घ्या इकडे घ्या.
काय देऊ अजून?
हा, हे शाली घ्या की.
हा, मग सगळ्यांना टाकू.
आज या कामगार दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या शिवाजी चौकामध्ये येऊन सर्व कामगार मोर्चाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी कामगारांचा भव्य असा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला होता आणि या सत्कार समारंभासाठी सर्व कामगार मोर्चाचे आमचे पदाधिकारी या ठिकाणी राजेश पाटील आहेत, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष श्रीराम पाटील आहेत आणि मी स्वतः प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून या ठिकाणी कामगारांचा सत्कार करण्यासाठी उपस्थित होतो. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो, सर्व लातूरची जी जनता आहे आणि सर्व लातूरचे आमचे कामगार आहेत हे सुरुवातीपासून आमच्या भारतीय जनता पार्टी सोबत असल्यामुळे आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते पदाधिकारी मिळून आम्ही या ठिकाणी आज या कामगारांचा सत्कार आयोजित केलेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, या कामगारांना बसण्याची व्यवस्था व्हावी म्हणून मी या ठिकाणचे लातूरचे महापालिकेचे आयुक्त त्यांना सुद्धा या अगोदर एक निवेदन दिलं होतं आणि सांगितलेलं होतं की या ठिकाणी आमच्या कामगारांची दुरावस्था होत आहे, त्यांना बसण्यासाठी आणि राहण्यासाठी एक या ठिकाणी कामगार निवासाची व्यवस्था करण्यात यावी. तरी मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, या या लोकसभेची आचारसंहिता उठली की या ठिकाणी आम्ही पत्र्याचं शेड मारून देऊन या ठिकाणी कामगाराची आम्ही व्यवस्था करून देणार आहेत आणि कामगारासाठी मार्गदर्शन शिबिर उभारण्यासाठी या ठिकाणी सुद्धा आम्ही लातूरमध्ये कामगारांसाठी शिबिराचे आयोजन सुद्धा या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी मिळून करणार आहेत. मला विश्वास आहे, आदरणीय देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विकसित भारत म्हणून आपला देश पुढे जात आहे. हर गरीब को न्याय मिळने का देने का काम या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब करत आहेत. मला या ठिकाणी सांगायचं आहे, आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी जिल्ह्याचे नेते संभाजी पाटील निलंगेकर साहेब, जिल्हा अध्यक्ष देवीदासजी काळे, गुरुनाथजी मगे साहेब, या ठिकाणी दिलीप मालक देशमुख, रमेश अप्पा कराड, अभिमन्यू पवार या सर्वांनी मिळून गोरगरिबांसाठी आणि कामगारांसाठी विविध योजना या लातूरमध्ये सुरू करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि मला या ठिकाणी परत एकदा सांगायचं आहे, आपल्या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर आहे आणि मी सर्व कामगारांच्या वतीने आपल्याला आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या सात तारखेला आपलं लोकसभेचं मतदान आहे आणि त्या दिवशी आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांना आम्ही सर्व कामगारांना घेऊन प्रचंड अशा बहुमताने लोकसभेमध्ये आपला आवाज बुलंद करण्यासाठी साहेब आम्ही नक्कीच या ठिकाणी सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांना पाठवणार आहे. त्यामध्ये कुठलंही दुमत नाही. सर्व कामगार आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत साहेब. खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी लातूरमध्ये जो विकास केला साहेब, मला एक सांगा, लातूरचा विकास म्हणजे काय असतंय? विरोधक सतत विचारतात विकास विकास म्हणजे काय आहे? साहेब, लातूरच्या जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी पुणे स्टेशन ते हरंगुळ स्टेशन पर्यंत विशेष रेल्वे गाडी सुद्धा साहेब सुरू करण्याचं काम सुद्धा आदरणीय श्रृंगारे साहेबांनी केलंय. पिट लाईन सारखी महत्वाकांक्षी योजना आणण्याचं काम आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी केलंय. लातूर ते तुळजापूर हायवेचं काम सुद्धा आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांच्या नेतृत्वात झालंय. लातूर ते बीड हायवेचं काम आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांच्या नेतृत्वात झालंय. आणि उर्वरित राहिलेले काम सुद्धा साहेब आपणाला आपण कॅमेऱ्याचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला ठामपणे सांगतो की उर्वरित राहिलेले काम सुद्धा अवघ्या पाच वर्षामध्ये पूर्ण मार्गी लावण्याचं काम सुद्धा आम्ही सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांच्या नेतृत्वात करणार. या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. परत एकदा सर्व कामगारांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.